मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत, पण त्या अगोदर आज काय मार्केट होतं ते बघू. मार्केट थोडंसं प्लस, जवळपास फ्लॅट म्हणायला हरकत नाही असं. BSE Sensex फक्त 97 अंकांनी वाढलेला आहे, 0.12%. निफ्टी 50 हा 27 अंकांना वाढलेला आहे, 0.11%. निफ्टी बँक 215 अंकांना वाढलेला आहे, 0.41% आणि निफ्टी मिड कॅप 100 225 अंकांना वाढलेला आहे, 0.38%. म्हणजे जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला काही हरकत नाही. सेन्सेक्स 140 अंकांनी वाढला, निफ्टी 25,400च्या आसपास. CDSL, BSE, Dixon टेक्नॉलॉजीमध्ये चांगली वाढ झालेली आहे. आज बजाज हाऊसिंग फायनान्स लिस्ट झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. 135%चे रिटर्न झालेले आहेत. 164 रुपये 99 पैशावर हा अप्पर सर्किटमध्ये आज बंद झाला. सुरुवातीला व्यवहार होत होते, पण नंतर नंतर तो अप्पर सर्किटमध्ये गेला आणि अप्पर सर्किटला तो बंद झालेला आहे. ज्यांना लागला असेल त्यांचा आज 4 दिवसामध्ये जवळपास 135% रक्कम त्यांची वाढलेली आहे. म्हणून IPO भरत चला, सहज जर लागला तर आपले पैसे चांगले वाढतात. त्याच्यानंतर डिक्सन टेक. आज डिक्सन टेक बघू शकता 7.38% वाढलेला आहे. मागं एकदा मागच्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ आला होता की डिक्सन टेक चालणार नाही, 6,500पर्यंत तो येणार आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला ती बातमी दाखवली होती. तो व्हिडिओमध्ये त्या बातमीमध्ये सांगितलं होतं की 6,500पर्यंत डिक्सन येणार आहे. तर मी त्यावेळेसच सांगितलं होतं डिक्सन टेकचे प्रॉफिट जर चांगले आहेत तर डिक्सन टेक 6,500 येण्याचे काय कारण आहे? डिक्सन टेक इथून पुढे चांगला करणार आहे. पुन्हा कदाचित ज्या लोकांनी ही बातमी दिली त्या लोकांना डिक्सन टेक खरेदी करायचा असेल म्हणून त्यांनी ती उलटी बातमी देतात, आपल्या सर्वसामान्य लोकांना ते फसवतात. जर कोणाकडे डिक्सन टेक त्यावेळेस असेल तर तो त्यावेळेस 12,500च्या आसपास होता आणि तिथून तो पडल्यानंतर 11,500च्या आसपासही आला होता. तर ज्या लोकांनी विकला असेल त्यांना आता दुःख होत असेल, कारण डिक्सन टेक आज 14,000च्या आसपास आहे. तर बातम्या येतील, आपल्याला माहीत पाहिजे की आपण कोणती कंपनी घेतलेली आहे, तिचे प्रॉफिट कसे आहेत, ते आपल्याला माहीत असेल तर आपण फसणार नाही. हे लोक फसवतात आणि त्यावेळेस ज्यांनी सेल केला असेल तर त्या लोकांनी खरेदी केला आणि डिक्सन टेक बघू शकता आज चांगला वाढलेला आहे. त्या वाढीमागचं काय कारण आहे इथं तुम्ही बघू शकता. आज 16 सप्टेंबर रोजी डिक्सन टेक्नॉलॉजीच्या शेअरमध्ये सुमारे 8% नेत्रदीपक वाढ झाली. थोडंसं मोठं करून दाखवतो तुम्हाला. सध्या हा शेअर BSEवर 7.86%च्या वाढीसह 14,044 रुपयाचा व्यवहार करत आहे. त्याचवेळी शेअरने इंट्राडे 14,050 या 52 आठवड्याच्या उच्चांकाला स्पर्श केला. वास्तविक त्याची उपकंपनी, ही जी उपकंपनी आहे डिक्सन टेकची, तर त्या कंपनीला आसूससोबत भारतात नोटबुक बनवण्याचा करार केलेला आहे. म्हणून ह्या डिक्सन टेकचे शेअर आज वाढलेले आहे, कारण त्याची उपकंपनीला आसूससोबत त्यांनी करार केलेला आहे नोटबुक बनवण्यासाठी. म्हणून कंपनीचं प्रॉफिट निश्चितच वाढणार आहे आणि कंपनीचं प्रॉफिट वाढलं तर शेअर वर जाणारच आहे. तो प्रॉफिट वाढून वर जाण्याच्या आधी लोक हे खरेदी करतात, म्हणून आपल्याला त्यामध्ये संधी भेटत नाही. म्हणून आपण जागरूक असलं पाहिजे.
तुम्ही इथं बघू शकता पुढे बातमीमध्ये, नोटबुक बनवण्यासाठी डिक्सनने आधीच लेनोवो आणि एसरशी करार केलेला आहे. म्हणजे आधीच लेनोवो आणि एसरशी करार आहे, त्याच्यामध्ये आता असूससुद्धा जोडलेली आहे. त्यामुळं कंपनीचं काम वाढलं तर प्रॉफिटही वाढणारच आहे. त्यामुळे हा शेअर पुढेही चांगलं काम करील, आपला पैसा चांगला वाढून देऊ शकतो. त्याही वेळेस मी व्हिडिओमध्ये ते सांगितलं, तुमच्याकडं डिक्सन टेक असेल तर तुम्ही विकू नका, हे लोक आपल्याला फसवत आहेत. तर ज्यांनी ठेवला असेल तर त्यांना आता फायदा झाला असेल. त्याच्यानंतर एंजल वन, आज एंजल वन 5.23% वाढला. ही कंपनी आपण चर्चा केली होती, आज त्याच्यामध्ये वाढ पाहायला मिळाली. CDSL वाढला, दोन्हीही 4.57% हा वाढलेला आहे. दोन्ही कंपन्या आपण चर्चा केल्या होत्या. त्याच्यानंतर आरमान फायनान्स, फायनान्स क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी, ही आज आपण बघणार आहोत. 4.73% ही आज वाढलेली आहे, 1782वर आलेली आहे. त्याच्यानंतर आहे हिंदुस्तान फूड, वारंवार ही कंपनी आपण चर्चा करत आहोत, 600वर आलेली आहे. परवाच्या दिवशी जो पोर्टफोलिओ रिव्ह्यू केला त्याच्यामध्ये हिंदुस्तान फूड होती आणि त्यांना मी सांगितलं होतं की सगळ्यात आधी जर तुम्हाला कशात पैसे टाकायचे असतील तर हिंदुस्तान फूडमध्ये टाका. त्यांनी जर टाकला असेल तर आज 5.36% हिंदुस्तान फूड वाढली. कंपनी चांगली आहे, प्रॉफिट चांगले आहेत. डिक्सन टेक जशी प्रोडक्ट बनवून देते तसं ही पण प्रोडक्ट खाण्यापिण्याचे बनवून देते, त्यामुळे ही कंपनीसुद्धा चांगलं काम करणार आहे. प्रॉफिट हिच्या कंपनीचे चांगले आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये ही कंपनी चांगला फायदा करून देऊ शकते. ज्यांनी घेतली नसेल अजूनही ही कंपनी ते खरेदी करू शकतात. पुढं ज्योती रेजिन्स, ज्योती रेजिन्स आज तुम्ही बघू शकता 2.46% ही पण वाढली. कंपनी ही पण चांगली आहे, ही पण आज आपण बघणार आहोत. 1478वर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर आता पहिली कंपनी आज जी बघणार आहोत व्हिडिओमध्ये ती आहे HP adhesive. बऱ्याच दिवसानंतर आज ही कंपनी बघत आहोत आपण. 98 रुपये 30 पैशावर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 0.28% ही वाढलेली आहे. आदेशिव क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. जसे की इथं बघू शकता तुम्ही, manufacturer solvent cement, synthetic rubber adhesive, PVA adhesive, silicone cement sealant यासारखी ही कंपनी प्रोडक्ट बनवते. जसे फेविकॉल आहे त्या क्षेत्रातली ही कंपनी आहे आणि तसेच प्रोडक्ट ही बनवते. मार्केट कॅप फक्त 903 करोडचा आहे, म्हणजे मायक्रो कॅप कंपनी आहे. ही कंपनी जेव्हा वाढेल, हिचं मार्केट कॅप केव्हा 10,000, 15,000, 20,000 करोडपर्यंत जाईल, त्यावेळेस तेवढा पैसा आपला पटीमध्ये बनेल. कंपनीचे प्रॉफिट चांगले आहे म्हणून ही कंपनी सांगत आहे 100 रुपयाच्या खाली ही कंपनी ट्रेड करत आहे आणि बऱ्याच दिवसापासून ही कंपनी इथं ट्रेड करत आहे. तर ही कंपनी जेव्हा वर जाईल तेव्हा चांगला पैसा ही बनवून देईल. पी जर पाहिला तर 42चा, ROC 17.7, ROE 12.6, face value 2ची आहे, 42.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 71.4ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. इथं बघा, EPS company छोटी असूनही चांगले EPS वाढलेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट इथून जनरेट करत आहे. जवळपास 2000 जानेवारी 2023च्या अगोदरपासून म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे म्हणून EPS हे वाढलेले आहेत. आणि मीडियन पी जो आहे 61.2चा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. 100 रुपयाच्या खाली मिळणारी कंपनी, ज्यांना प्राईजमध्ये छोटी कंपनी पाहिजे, कमी किमतीची पाहिजे, तर त्यांच्यासाठी ही कंपनी चांगली आहे. आणि जवळपास ह्या कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे, त्यामुळे जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी इथं बघू शकतो.
आपण सेल्स जरी पाहिले तर सेल्स बघा, मार्च 2020पासूनचे आपण सेल्स बघू शकतो. कंपनीचे सेल्स 85 करोडचे 237 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे -5 करोड होतं ते आता 22 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीची छोटी असूनही चांगली असलेली पाहायला मिळते. ज्यांना पेनी शेअर पाहिजे ना, तर त्यांच्यासाठी ही कंपनी चांगली आहे. पेनी शेअर म्हणजे काय? मार्केट कॅप ज्या कंपनीचं कमी आहे तो पेनी शेअर. प्राईज काही असेल, प्राईजचा संबंध नाही. प्राईज म्हणजे 1 रुपयाचा, 2 रुपयाचा, 5 रुपयाचा पेनी शेअर असतो नाही असं नाही, तर ज्या कंपनीचं मार्केट कॅप आहे तो पेनी शेअर. आणि असे पेनी शेअर जर आपण ठेवले तर आपला फायदा होऊ शकतो. 3 वर्षाची 26 टक्क्याची ग्रोथ आहे आणि चालू वर्षामध्ये 43 टक्क्याची. म्हणजे ही कंपनी आपल्याला 26 टक्क्यापेक्षा जास्त CAGR बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट ग्रोथ कमीत कमी 26 टक्क्याची आहे. तर आपल्याला 30%, 35%, 40 टक्क्याच्या आसपास CAGR ही कंपनी बनवून देऊ शकते प्रॉफिट चांगले असल्यामुळं. अजूनही कंपनी चालली नाही, चालू वर्षामध्ये 1च टक्क्याचा CAGR आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. कंपनी चांगली आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 151 करोडचं आहे आणि कर्ज फक्त 3 करोडचं आहे, जे की मागं 9 करोड होतं, त्याच्या अगोदर 19, त्याच्या अगोदर 43. म्हणजे मागच्या 4 वर्षापासून कंपनी कर्ज कमी कमी करत आलेली आहे. ही एक चांगली गोष्ट ह्या कंपनीची पाहायला मिळते. आणि सपोर्टवरून कंपनी वर निघालेली बघू शकता. हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स इथं रेजिस्टन्स ब्रेक झाला आणि ब्रेकआउट दिलं कंपनीनं, त्याचाच सपोर्ट घेतला. म्हणजे चार्ट तर एकदम ओके चालू आहे. आणि आता हा सपोर्ट कंपनी वारंवार घेत पुढे जात आहे. बघू शकता, सपोर्टवरून पुन्हा कंपनी वर गेलेली आहे, 98वर आलेली आहे आणि हळूहळू कंपनी वर जाईल. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 130च्या वर गेलेली ही कंपनी इथं बघू शकता, 130च्या वर गेलेली ही कंपनी आज आपल्याला 98 रुपयाला मिळते. म्हणजे 27, 28, 29 टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीवर आपल्याला मिळत आहे. तर कंपनी चांगली आहे, विचार करू शकता. पुढची कंपनी आहे ज्योती रेजिन्स. ही पण कंपनी एकदम चांगली कंपनी आहे आणि ॲडेसिव्ह क्षेत्रामध्ये ही सुद्धा काम करत आहे. 1478 ही कंपनी ट्रेड करत आहे. 2.46% ही वाढलेली आहे. ज्यांना ही किंमत जास्त वाटते 1478, तर ते मागची कंपनी घेऊ शकतात, HP adhesive. ती पण कंपनी चांगली आहे, प्रॉफिट त्या कंपनीचे सुद्धा चांगले आहेत. मार्केट कॅप हिचंही जर पाहिलं तर फक्त 1774 करोडचा आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिलं तर 25चा, ROC 65.9, ROE 49.3, face value 10ची, profit growth 32ची आणि प्रमोटर होल्डिंग 50.8ची पाहायला मिळते. हिचे EPS बघा, कंपनीचे EPS चांगले सतत वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथून बघा, कुठूनही पाहिलं तर 19पासूनचे EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे आणि मिडियन PE जवळ कंपनी ट्रेड करत आहे. 25.6चा मिडियन PE पाहायला मिळतोय. तर कंपनी चांगली आहे, प्रॉफिट ह्या कंपनीचे चांगले आहे आणि जवळपास ही पण कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स जर बघितले तर इथं मार्च 2013पासूनचे सेल्स आपण बघू शकतो, जे की 10 करोड होते ते आता 265 करोडपर्यंत आलेत आणि 0 करोडचं प्रॉफिट जे 17पर्यंत 0 होतं, नंतर 1 करोड झालं 18ला आणि आता 70 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. बघू शकता, मस्त प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 76, 5 वर्षाची 98, 3 वर्षाची 82. आणि इथं स्टॉक प्राईस CAGR कसा बनवून दिला आहे बघू शकता तुम्ही. 10 वर्षाचा 79, 5 वर्षाचा 90, 3 वर्षाचा 77 आणि चालू वर्षामध्ये -16 आहे. म्हणजे कंपनी चालू वर्षामध्ये चाललेली नाही. तर ही संधी आहे अशा कंपनीत गुंतवणूक करायची, कारण ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. रिझर्व्ह बघू शकता, 154 करोडचं रिझर्व्ह आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर मागच्या 4 वर्षापासून कंपनीचं कर्ज हे झिरो झालेलं आहे. म्हणजे कंपनीनं कर्ज ठेवलंच नाही, तर ही एक चांगली गोष्ट आहे. वरून डिस्काउंट पाहिलं तर जवळपास 20% डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते अजूनही, आणि कंपनी हा सपोर्ट घेत वर जात असलेली पाहायला मिळते. 1473वर कंपनी ट्रेड करत आहे. इथून कंपनी वरच जाईल असं दिसतंय, कारण हिचे सपोर्ट वर वर शिफ्ट होत असलेले पाहायला मिळतात. त्यामुळे ही कंपनी जर तुम्हाला चांगली वाटत असेल तर ह्या कंपनीबद्दलही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे अरमान फायनान्स. फायनान्स क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे. आज 1782वर ही ट्रेड करत आहे आणि आज 4.73% ही वाढलेली आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 1868 करोडचं आहे. म्हणजे आज जे आपण तिन्ही कंपन्या बघितल्या, एक मायक्रो कॅप पाहिली, दोन स्मॉल कॅप, तिचं 1700 होतं, आता हिचं 1800 करोड आहे. म्हणजे कंपन्या जेव्हा ह्या मोठ्या होतील तर चांगला पैसा आपला बनू शकतो. पी जर पाहिला तर 11.3, ROC 21.9, ROE 29.5, face value 10ची, 39.7ची profit growth आणि 22.1ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS बघू शकता, ह्या कंपनीचे EPS हे जून 21 पासूनचे आपल्याला दिसत आहेत. इथं EPS जून 21 पासून चांगले वाढलेले आहेत. हे क्वार्टर फक्त आता कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. मिडियन पीच्या खाली, इथं मिडियन पी आहे 17चा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. म्हणजे मिडियन पीच्या खाली जर मिळत असेल, प्रॉफिट जर वाढलेले असतील तर गुंतवणुकीची संधी आहे. रेव्हेन्यू बघू शकता, 17 करोडचे रेव्हेन्यू आहेत. मार्च 2013ला ते 696 करोडपर्यंत आलेले आहेत आणि 3 करोडचं प्रॉफिट हे 165 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्याही कंपनीची चांगली आहे. आपल्या चॅनलवर प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ असलेल्याच कंपन्या आपण चर्चा करतो. कोणतीही कंपनी घेतली तर वेळ लावतील, 4-6 महिने चालणार नाहीत, पण जेव्हा चालतील तेव्हा पैसाच बनवतील. हिचे बघू शकता प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 44%, 5 वर्षाची 46%, 3 वर्षाची तर ट्रिपल डिजिट आहेत 154% आणि चालू वर्षामध्ये 40%. आणि गुंतवणूकदाराला इथं पैसा बनवून दिलेला आहे 10 वर्षात 49%चा, 3 वर्षात 5 वर्षात 28%चा, 3 वर्षात 25%चा आणि चालू वर्षामध्ये -26% आहे. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही, ही आपल्याला संधी आहे. कंपनीची किंमत जास्त आहे तरी आपल्याला ती कमी किमतीत मिळत आहे. इथं बघू शकता रिझर्व्ह जर पाहिलं तर 802 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 1725 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्रातली कंपनी असल्यामुळे ही आपण सोडून देऊ शकतो. वरून डिस्काउंट जे आहे टॉपपासूनचं आतापर्यंतचं डिस्काउंट जे आहे ते इथं बघू शकता जवळपास 34%चं डिस्काउंट आहे आणि कंपनी सध्या सपोर्ट घेऊन वर निघालेली आहे. हा एक सपोर्ट आहे आणि हा एक सपोर्ट आहे. खालचा सपोर्ट घेऊन कंपनी वरच्या सपोर्टवर आली होती आणि वरचा सपोर्ट घेऊन आता 1777वर आलेली आहे. कंपनी फायनान्स क्षेत्रातली ही पण चांगली आहे, ही कंपनीसुद्धा तुम्ही विचार करू शकता. ह्या तिन्ही कंपन्या फक्त अभ्यास म्हणून बनवलेले आहेत. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करा, तुम्हाला चांगल्या वाटल्या तर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.